नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. संविधान हे जिवंत डॉक्युमेंट दस्तावेज म्हणून सर्वांनीच संविधानाचे जतन करणे आवश्यक, महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांचे प्रतिपादन. कल्याणात आणीबाणीच्या पन्नासाव्या वर्धापन दिनी आयोजलेल्या संविधान रॅलीत हजारो विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. संविधान हे जिवंत डॉक्युमेंट दस्तावेज म्हणून सर्वांनीच संविधानाचं जतन करणं आवश्यक आहे, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी आज केलंय. शासनाच्या निर्देशानुसार आणीबाणीच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अत्रे रंगमंदिरातील संपन्न झालेल्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केलंय. संविधानाने आपल्याला बऱ्याच प्रकारचं स्वातंत्र्य दिलंय. हे स्वतंत्र असलं तरी काही बंधने आणि सीमा आपण नागरिक म्हणून पाळल्या पाहिजेत. आणीबाणीच्या कालावधीत घडलेल्या घटनांवर चर्चा होऊन संविधानात काही बदल केले गेले, त्यामुळे संविधान अजून मजबूत झालंय. त्यामुळे आजच्या या आणीबाणीच्या वर्धापन दिनी आणीबाणीच्या काळात ज्यांनी लढा दिला त्यांचं स्मरण करणं हे गरजेचं आहे, असंही ते पुढे म्हणाले. यावेळी आचार्य अत्रे रंगमंदिराच्या तळमजल्यावर प्रदर्शित करण्यात आलेल्या आणीबाणी विषयक चित्रांच्या प्रदर्शनाचं आणि डिजिटल स्टँडवरील माहितीपर छायाचित्रांचे उद्घाटन महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते करण्यात आलं. आणीबाणीचा वर्धापन दिन म्हणजे संविधानाबाबतची आस्था, लोकशाहीचा जागर आणि राष्ट्राबाबतचं प्रखर प्रेम दर्शवण्याचा दिवस होय, असे उद्गार महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी आपल्या यावेळी भाषणात काढले. या कार्यक्रमातील प्रमुख वक्ते संविधानाचे अभ्यासक माधव जोशी यांनी संविधानाने दिलेले हक्क आणि आपली कर्तव्य याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आणीबाणीचा कालावधी हा एक काळा कालखंड आहे. आणीबाणीच्या लढ्यामध्ये कल्याण डोंबिवलीमधील काही नागरिकांनी देखील हिरिरीने सहभाग घेतला होता. आपली राजवट ही प्रजासत्ताक राजवट आहे. संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे आपण सार्वभौम आहोत. स्वातंत्र्यासाठी शहीद झालेल्या व्यक्तींचा सन्मान करणं आवश्यक आहे, असे उद्गार त्यांनी आपल्या भाषणात काढले. यावेळी सकाळच्या समयी काढण्यात आलेल्या संविधान जनजागृती रॅलीमध्ये महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या समवेत महापालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त तथा या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी संजय जाधव, उपायुक्त रमेश मिसाळ, समीर भूमकर, कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत, महापालिका सचिव किशोर शेळके तसेच महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी आणि महापालिका क्षेत्रातील शाळांमधील हजारो विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देत उत्स्फूर्त सहभाग घेतला.
आणि वर्धापन दिनी महापालिका परिक्षेत्रातील शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी केलेल्या मनमोहक, चित्तवेधक देशभक्तीपर नृत्याच्या सादरीकरणाने आणि देशभक्तीपर सुरेल गीत गायनाने तसेच महापालिकेतील दिव्यांग कर्मचारी संदेश मोरे यांनी गायलेल्या देशभक्तीपर गीताने अत्रे रंगमंदिराचे सभागृह देशप्रेमाने भरून गेले होते. अत्यंत सुंदर अशा सादरीकरणामुळे उपस्थितांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. या कार्यक्रमात महापालिका आयुक्त अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता अनिता परदेशी, मुख्य लेखा परीक्षक लक्ष्मण पाटील, उपायुक्त तथा या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी संजय जाधव, उपायुक्त रमेश मिसाळ, समीर भुमकर, महापालिका सचिव किशोर शेळके, कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत, जगदीश कोरे, रोहिणी लोकरे, शैलेश कुलकर्णी, शैलेश मळेकर, अशोक घोडे व्यासपीठावर उपस्थित होते. व्यासपीठावर उपस्थितांचे संविधानाची उद्देशिका देऊन स्वागत करण्यात आलं. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Kalyan. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्री अभिनव गोयल साहेब, डोंबिवलीचे ज्येष्ठ साहित्यिक आणि संविधानाचे अभ्यासक श्री माधव जोशी साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सगळे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, शाळेतील इथे जमलेले माझे विद्यार्थी बंधूंनो आणि शिक्षक यांचे मी सर्वांना आजच्या कार्यक्रमाला स्वागत करतो. आज काय आहे, आजची रॅली का काढली, पंचवीस जून काय, आपल्याला पंधरा ऑगस्ट माहिती आहे, सव्वीस जानेवारी माहिती आहे, एक मे माहिती आहे, आज ही रॅली का काढली आपण? पंधरा ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यामुळे आपण पंधरा ऑगस्ट साजरा करतो. सव्वीस जानेवारीला आपल्याला आपलं जे संविधान आहे ते आपण राबवलं. आपली लोकशाही जी आहे ती खरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाली होती, म्हणून सव्वीस जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. जेव्हा हे सगळं झालं होतं, जेव्हा आपण इतिहासाचा अभ्यास करतो तेव्हा इतिहासकार असे होते, ते म्हणत होते की भारत स्वातंत्र्य तर झाला आहे, भारताला लोकशाही तर मिळालेली आहे, पण भारताची जी लोकशाही आहे ती काय खूप जास्त काळ टिकणार नाही.
भारताचे जे भारताचा जो जेवढा जॉग्राफिकल एरिया आहे एवढं बघता त्यांचं म्हणणं होतं की भारताचा बाल्कन प्रदेश होईल, भारताचे तुकडे तुकडे होऊन बाल्कन प्रदेशाचे छोटे छोटे देश तयार होतील, असं भाकीत काही लोकांनी केलं होतं. पण तसं नाही झालं. भारत एक मजबूत स्ट्रॉंग लोकशाही म्हणून समोर आलेला आहे. हे सगळं काय झालं? हे सगळं झालं आपल्या संविधानामुळे. आपल्यावर बाबासाहेबांची पुण्याई आहे की इतकं भक्कम संविधान त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. इतिहास, जेव्हा आपण इतिहास अभ्यास करतो तर इतिहासात काय असतं? इतिहासात बेसिकली संघर्ष असतो, त्या संघर्षाला आपण वाचत असतो. इतिहास हा मोस्टली संघर्षाबाबत आहे. तसं आपण भारताचा इतिहास जेव्हा बघू, भारताचा इंडिपेंडन्स, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जर बघू तर भारतामध्ये पण काही संघर्ष झाले होते. त्यातलाच एक संघर्षाचा भाग भारताच्या इतिहासातला हा होता एकोणीसशे पंच्याहत्तर, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. तेव्हा तेव्हाची काही राजकीय परिस्थिती अशी निर्माण झाली होती की तेव्हा आणीबाणी जाहीर झाला होता. आता आणीबाणी म्हणजे काय? आणीबाणी आपल्याला माहिती पण नाही. आपल्याला फक्त माहिती, आपल्याला सगळ्यांना अधिकार दिलेले आहे. आपण काही बोलू शकतो, कुठेही जाऊ शकतो, कोणाबद्दलही काही वक्तव्य करू शकतो, जे पाहिजे ते करू शकतो. आपल्याला इतकं फ्रीडम आहे, इतकं आपल्याला सगळे अधिकार मिळालेले आहेत. पण एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा आणीबाणी डिक्लेअर झाली होती तेव्हा आपले अधिकार जे होते ते मर्यादित केले होते. ते मर्यादित करून काही सेंट्रल गव्हर्नमेंटकडेच ते अधिकार पूर्ण एकवटलेले होते. मग या अधिकारांसाठी, या आपल्या हक्काच्या अधिकारांसाठी तेव्हाचे नेते पुढे आले, त्यांनी लढा दिला की बाबा आमचे अधिकार आम्हाला परत मिळो, म्हणून आपण आज इथे सगळे जमलेलो आहे. हे जे आपले नेते आहेत जे लढले, त्यांना आज स्मरण्याचा दिवस आहे, त्यांना आज अभिवादन करण्याचा दिवस आहे, म्हणून आपण आज सगळे इथे जमलेलो आहोत. तर मित्र हो, आजचा दिवस आपण आपल्या संविधानाबद्दलची आपली आस्था, आपल्या राष्ट्राबद्दलचं आपलं प्रेम आणि आपलं लोकशाहीचा जागर आपण करूया, हे म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गायकवाड साहेब. यानंतर मी या स्मरण दिवसाचं महत्त्व आणखी स्पष्टपणे आपणाला सांगण्यासाठी माननीय आयुक्त महोदय यांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो. माननीय आयुक्त महोदय, कल्याण डोंबिवली महानगरपालिका.
सर्वांना नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित मंचावर ज्येष्ठ साहित्यकार, संविधानाचे अभ्यासक श्री माधव जोशीजी, उपस्थित कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे सर्व अधिकारी, विशेष करून आजच्या कार्यक्रमाला सकाळपासून ज्यांनी रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि आता इथे उत्साहाने उपस्थित आहेत असे सर्व आपले विद्यार्थी, शिक्षक, इतर बंधू आणि भगिनींनो, गायकवाड साहेबांनी प्रास्ताविक करताना आजच्या दिवसाचे महत्व, इतिहासामध्ये त्याची काय एक पृष्ठभूमी आहे याच्याबद्दल आपल्याला सांगितलं. मित्रांनो, संविधान जे आपलं आहे ते त्याच्यामध्ये काही मूलभूत तत्व आहेत आणि ते आपल्याला एकोणीसशे पन्नास ला भेटले. जे आपले कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे लोक होते त्यांनी आपल्याला ते संविधान बनवून दिलेलं आहे आणि या संविधानामुळे आपण आज इथे बसलेलो आहोत. संविधान संविधानामध्ये आपल्याला विविध प्रकारचे स्वातंत्र्यता त्या ठिकाणी दिलेली आहे. बोलण्याची स्वातंत्र्यता आहे, कुठेही जाऊ शकतो आपण, कोणी थांबणार नाही याची स्वातंत्र्यता आहे. कुठलाही काम आपण करू शकतो याचीही स्वातंत्र्यता आहे. कुठल्याही गोष्टीला बंधन नाही आहे. देअरफॉर फ्रीडम जे आपण म्हणतो ते आपल्याला संविधानामुळे भेटलेली आहे. पण हे करत असताना काही बंधन आहेत ते नागरिक म्हणून आपण समजलं पाहिजे. उदाहरण स्वरूपात असं नाही आहे की आपण कोणावर काही बोलू शकतो, बोलू शकतो का? नाही. काही सीमा आहेत, काही बंधन आहेत आणि ते बंधन आपण नागरिक म्हणून पाळलं पाहिजे. जर आपण तो नाही पाळला तर शासन आपल्यावर बंदी घालू शकतात. असे एक काही मूलभूत गोष्टी संविधानामध्ये आहेत. आणि अधिकार तर आहेत आपले, पण त्याच्याबरोबर काही जबाबदारी संविधानाने आपल्याला दिलेली आहे, ज्याच्या आपण फंडामेंटल ड्युटीज म्हणतो. नागरिकांबद्दल जबाबदारी, पर्यावरणबद्दल जबाबदारी, एकमेकांबद्दल जबाबदारी, हे महत्वाचे तत्व काही संविधानामध्ये नमूद आहे. संविधानाची जरी इतिहास पाहिला आहे ते जोशी साहेब नंतर आपल्याला सांगणार आहे, तर संविधान एक एक लिव्हिंग डॉक्युमेंट आहे, त्याला आपण एक जिवंत एक पुस्तक म्हणतो. जिवंत पुस्तकचा अर्थ असा आहे की ते वर्षानुवर्ष बदलतही राहते, वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये चेंजेसही होत राहते. जसे आपण एक जिवंत माणूस आहोत तसेच एक कॉन्स्टिट्यूशन एक लिव्हिंग डॉक्युमेंट आहे, एक ऑर्गॅनिझम सारखं आहे. म्हणून पिचहत्तर वर्षामध्ये, आता मागच्या वर्षी आपण आझादीचा अमृत महोत्सवही साजरा केला आणि आता या वर्षी आपण संविधानाच्या पिचहत्तरवा वर्षी साजरा करतोय.
म्हणून पन्नास पिचहत्तर वर्ष मध्ये जे काही बदल घडले संविधानामध्ये ते पण भरपूर जे लढा झाले, भरपूर जे अनुभव आले, नागरिकांची काही अपेक्षा होती, काही इतर गोष्टी देशात आणि जगात घडल्या, त्याच्या आधारे आपण ते बदलत गेलो. आणि आजच्या जे संविधान आहे ते कदाचित एकोणीसशे पन्नास साली जे संविधान होता त्याच्यामध्ये काही गोष्टी बदल पण आहेत, पण काही मूलभूत गोष्टी ते अजूनही तसे टिकलेली आहेत. आणि त्या महत्वपूर्ण इतिहासामध्ये जे घटना होती, जसं गायकवाड साहेब बोलले, ते आजची घटना होती, म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पिचहत्तर ला जेव्हा आणीबाणी शासनाने डिक्लेअर केली होती. आणीबाणीच्या काळात काय होऊ शकते याचे काही गोष्टी संविधानामध्ये म्हटलेली आहेत. आणि त्यावेळचे इतिहास स्वरूपात जे लढा झाला त्या गोष्टीवर चर्चा करून मग काही बदलही संविधानामध्ये झाले. म्हणून संविधान आपला आणखी मजबूत झाला, आणखी सुदृढ झाला. आपण नेहमीच म्हणतो की आपल्याला पुढे बघितलं पाहिजे, we should always look to the future. पण आपण आपला इतिहासही वाचलं पाहिजे, कारण काही गोष्टी जे आपण बरोबर केली नाही, काही गोष्टी जिथे आपण चुकलो ते आपण इतिहास वाचून, इतिहास बघून ते आपण शिकू शकतो, जेणेकरून पुढे त्या गोष्टी आपल्याकडून होणार नाही. मला असं वाटतं आजच्या हे दिवस साजरा करत असताना एक महत्वाचा उद्देश तोच आहे की आपण जर काही संविधान राबवत राबवत असताना कुठेही काही चुकलं तर ते आपण आज रोजी त्याचं स्मरण केलं पाहिजे आणि ज्या लोकांनी लढा दिला पाहिजे लढा दिला त्यांना आपणही स्मरण केलं पाहिजे. त्यांचे विचार हे परत आपल्या मनात रुजले पाहिजे आणि त्या विचाराच्या अनुषंगाने संविधान आपलं कसे टिकेल, कसे पुढे जाईल आणि आणखी कदाचित त्याच्यामध्ये काही सुधारात्मक तत्व आले तर तो आणखी कसे नागरिकांचे अधिकार, त्यांची जबाबदारी कसे सुदृढ करेल याच्यावर उहापोही.